दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गोमांस तस्करी तसेच गोमांस विक्री सर्रासपणे शहरात तसेच ग्रामीण भागात होताना दिसून येते. गोमांस विक्रीच्या दिवसाला साधारण दोन ते तीन घटना दररोज उघडकीस येत आहे. यामुळे आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. त्यातच आता सिन्नर तालुक्यातून असाच एक प्रकार उघडकीस आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की विश्व हिंदू परिषद बजरंग दल सिन्नर तालुक्यातील वावी येथील कार्यकर्त्यांना अवैधरित्या गोमांस विक्रीबद्दल गोपनीय माहिती मिळाली होती. लागलीच बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी संबंधित गाडीचा पाठलाग करून गाडी अडवली असता व संबंधित गाडी चालकाला विचारणा केली असता त्याने गाडीत सोयाबीनच्या गोण्या असल्याचे सांगितले. मात्र बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी तपासणी केली असता सोयाबीनच्या गोण्यांच्या पाठीमागे चार टन गोमांस असल्याचे आढळून आले. या प्रकरणी वावी police ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून या प्रकरणी एपीआय पवार व पीएसआय देविदास लाड अधिक तपास करत आहेत. दरम्यान हे गोमांस वावी ग्रामपंचायतच्या परवानगीने योग्य जागेवर खड्डा करून पुरण्यात आले असून घटनेतील गाडी वावी police स्टेशनच्या ताब्यात देण्यात आली आहे. Bureau report, Daksh news, Nashik.